दैनिक कोकणसादचा युवा प्रेरणा उपक्रम कौतुकास्पद असून पालकमंत्री नितेश राणे युवकांसाठी प्रेरणादायी नेतृत्व असल्याचं मत कसई दोडामार्ग नगरपंचायतीचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी व्यक्त केलंय. पाहूया.
या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर व्यक्ती आणि आपले पत्रबंधू, पत्रकार बंधू सर्वजण आणि या आता सर्वांचा सन्मान झाला त्यांचा पण मी मनापासून अभिनंदन करतो त्यांना. असंच आपल्या सिंधुदुर्गाला पुढे घेऊन चला आणि प्रगतीपथावर न्या. नितेश साहेब प्रथमच सांगतात की प्रत्येक युवकाला सांगतात की तुम्ही पुढे या आणि त्यांची जी भरारी आहे ते बघून आम्हाला पण एक मनातनं असं वाटतं की हे नेतृत्व या युवकांसाठी प्रेरणादायी आहे. तर या आता या आपले संदीपजींनी ज्या सर्व युवकांना आज ही संधी दिली आणि त्याचे सन्मान झाले त्याबद्दल संदीपजी मी मनापासून तुमचे खरंच आभार व्यक्त करतोय. तसंच आपल्या दोडामार्गची एक कन्या राहिली, ती आज आली नाहीये, ती नेटसेटमध्ये दिल्लीमध्ये पास झालेली आहे आणि ती पण राहिलेली आहे. मला फक्त तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की तुमची टीम जाऊन त्याच्या घरापर्यंत जाऊन त्याचा सन्मान करावा, कारण खरंच आपल्या सिंधुदुर्गाचं तिने नाव उज्ज्वल केलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.